विट्यातील शासकीय निवासी शाळेतील चोवीस विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा झाल्याची घटना घडली. या विद्यार्थ्यांना तातडीनं विटा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. सर्व मुलांची प्रकृती स्थिर असून सर्व विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. दरम्यान सांगलीचे जिल्हा डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय यंत्रणा अलर्ट केले. आसपासच्या रुग्णालयातील तसेच खासगी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि बालरोग तज्ज्ञांना ग्रामीण रुग्णालयाकडे जाऊन आवश्यक तेच उपचार देण्याचे निर्देश दिलेत. तसेच विट्यातील संबंधित शासकीय वसतिगृहात एकूण त्र्याण्णव पैकी ज्या चोवीस जणांना विषबाधा झाले असे सोडून इतरांची तपासणी करण्यासाठी वैद्यकीय पथक पाठवले. दरम्यान सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी संबंधित घटनेबाबत सखोल चौकशीचे आदेश दिले असून प्राधिकारी डॉक्टर बांदल आणि गटविकास अधिकारी पाटील यांना तातडीने अहवाल सादर करण्याचे आदेश दिले.
शासकीय निवासी शाळा.
हं.
मी ना इयत्ता सातवीला शिकतो. अं, माझं नाव सक्षम ज्ञानदेव सुखदेव.
हं.
मला आज चिक काल चिकन खाल्लं, मटण खाल्ल्यामुळं, नंतर दूध पिलं सर पाच चारला आणि कलिंगड खाल्ल्यामुळं तसं.
अ, काय त्रास झाला नेमका तुला? काय होत होतं?
असं म्हणजे पचन पचन होईना नंतर असं उलट्या हा जुलाब.
उलट्या व्हायला लागल्या, जुलाब झाल्या का? मग आज सकाळी अ, म्हणजे मटण खाल्लं होतं का चिकन खाल्लं? कधी खाल्लं होतं?
काल काल मटण खाल्लं ए एक दोनला.
किती वाजता? दोन वाजता का? शाळेनंच दिलेलं का? जर रविवारी मटण असतं?
बुधवारी.
मटण होतं का चिकन?
मटण होतं.
ठीक.
आपल्याकडं सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान शासकीय निवासी शाळेतील मुलं लूज मोशन म्हणून कंप्लेंट घेऊन आली होती. पण जर आपल्याला शंका आल्यामुळे आपण त्यांना ॲडमिट केली, तोपर्यंत आपल्याकडं जवळजवळ वीस ते बावीस मुलांचा लॉट आलेला आहे. सगळ्यांची एकच तक्रार होती की पोटात दुखतंय आणि संडास उलटीचा त्रास चालू झालेला आहे, रात्री दोन तीन वाजल्यापासून झालेला आहे. त्यातले दोन मुलं जरा डि जास्त डिहायड्रेट होते, त्यांना आपण ट्रीटमेंट घेतलेली आहे. सर्व मुलांना आपण I V connect केलेलं आहे. या मुलांच्या बाबतीत एकच आहे की त्यांनी कालचं जे नॉनव्हेज जेवण खाल्लं होतं त्याच्यामुळे ही विषबाधा असण्याची शक्यता आहे. अजून त्यात आपण गॅरंटेड ते सांगू शकत नाही, परंतु ट्रीटमेंट आपण सर्वांना चालू केलेली आहे. आणि तसंच काय जर वाटलं तर आपल्याकडं ॲम्ब्युलन्स स्टँड बाय ठेवलेले आहेत. जर पुढं रेफर करायची वेळ आली स- अतिदक्षता विभागाला तरी त्याची सोय केलेली आहे. आपली ज्या शाळेमध्ये हा प्रकार घडला तिथेही आपण ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर पाठवून दिलेले आहेत, जेणेकरून तिथं जे राहिलेले इतर विद्यार्थी आहेत त्यांना काही त्रास होतोय का, किंवा तसा जर त्रास असला तर त्यांना आपण आपल्या हॉस्पिटलला आणायची पण व्यवस्था केलेली आहे.